नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate. आज मी तुमच्यासाठी स्कॉर्पिओ, बोलेरो गाड्यांचा एवढा जबरदस्त स्टॉक घेऊन आलेलो आहे ना. एक बोलेरो तुम्हाला 2,75,000मध्ये भेटणार आहे. सोबतच ब्लॅक स्कॉर्पिओ सुद्धा आहे, व्हाईट स्कॉर्पिओ आहे, क्रुझर तुम्ही पाहू शकता. क्रुझरची भरपूर मागणी करता तुम्ही, सो क्रुझर देखील आणलेला आहे. आज आपण संदेश मोटर्स बीड या ठिकाणी आहोत. या शोरूमचे जे संदेश सर आहेत त्यांना मी इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आणि आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन व्हावं. संदेश सर, welcome आहे. कसे आहात?
निवांत सर. तर मित्रांनो,
तर दिवाळीच्या तुम्हाला एकदा खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला देखील सर दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि प्रेक्षक मित्रांनो, तुमचं देखील दिवाळी निमित्त खूप खूप शुभेच्छा.
बरं सर, आता आपण पाहतोय की गव्हर्नमेंटने GST rate कमी केल्यामुळे नवीन गाड्या स्वस्त झालेल्या. आता स्कॉर्पिओ जर पाहिली ती सुद्धा 1.5-2 लाखाने स्वस्त झालेली.
बरोबर आहे सर, बरोबर आहे,
तर आम्हाला ह्या ब्लॅक स्कॉर्पिओ जर पाहिलं तर भरपूर मागणी असते. ह्या गाड्या सुद्धा एकदम स्वस्तात भेटतील का आता सेकंड हँड कार मार्केट?
बरोबर आहे. 100% सर. नव्याला जसं मी सर प्राइसिंग कमी झाले आहेत, तसं आपण जुन्यामध्ये देखील दिवाळी निमित्त प्राइसिंग जे आहेत ते कमी केलेले आहेत. आणि सर विषय राहिला गाड्यांचा, तर आपल्याकडल्या टोटल गाड्या ज्या आहेत ना ते S5, S11 म्हणजे ओल्ड सिरीज जास्ती गाड्या मोस्ट डिमांडिंगमध्ये चालतात त्या स्टॉक असणार आहे.
ओके,
आणि ज्यावेळेस आपली S5 वगैरे क्लोजिंग झाली त्यावेळेस 17 लाख रुपयाला क्लोज झालेली. पण होईल तेवढं आपण जास्तीत जास्त जे आहेत ऑफर देण्याचा आणि कमीत कमी किमतीमध्ये देण्याचा प्रेक्षक मित्रांना प्रयत्न करूया सर.
चालतं चालतं. स्क्रीनवरती नंबर आहे. संदेश मोटर्स बीड या ठिकाणी जालना रोडवरती यांचं जे शोरूम आहे ते असणार आहे. तर पहिले आपण क्रुझरपासून सुरुवात करूया. क्रुझरची भरपूर मागणी असते. तर पहिली गाडी किती देता सर?
2018-19ची sir most demanding Force Cruiser असणार आहे. MH 45 मध्ये गाडी मित्रांनो.
okay ओके,
ओव्हरऑल जर पाहिलं ना तुम्ही सिल्वर कलर मध्ये गाडी, सिल्वर कलर मध्ये पाहिजे सर तुम्ही BS4 engine मध्ये भरपूर अशी डिमांड असते.
बरोबर.
आणि गाडी जी आहे ना पूर्ण प्रॉपर यूज आणि मेंटेन मधली असणार आहे. गाडीची प्राइसिंग आपण कोट केली सर 11,50,000 रुपये. त्याच्यामध्ये देखील स्लाइटली निगोशिएबल प्राइस असणार आहे.
2000 लोन किती होईल याच्यावरती?
2018ची एंडिंगची गाडी असणार आहे. लोन 8 लाख रुपये होऊन जाईल सर आरामशीर, याच्यावर 7-8 लाख रुपये.
ठीक आहे. पुढची नेक्स्ट जनरेशन फोर्स क्रुझर आहे.
ही सर 2022ची असणार आहे. MH 23 passing मध्ये असणार आहे मित्रांनो. नॉन AC गाडी आहे, पॉवर स्टिअरिंग मध्ये.
ओके
ही जी गाडी पाहिली ना तुम्ही अतिशय सुंदर अशी इंटेरियल मध्ये देखील पाहू शकता. अतिशय सुंदर नेक्स्ट टू कडक शोरूम कंडिशन मधली, लाखाच्या आसपास समथिंग चाललेली. टायर कंडिशन देखील 80 ते 90% टायर देखील असणार आहे मित्रांनो.
ओके
प्राइसिंग ही जी आपण काय कोट केली सर, तर प्राइस आपण ही जी कोट केली फक्त आणि फक्त 12,51,000 रुपये.
ओके.
हो,
आणि नवीची किंमत माझ्या मते 18-19 लाख होत जाते.
हा ते आता पण सध्या GST मुळे कमी झाली, 16.5 समथिंग गाडीची प्राइस असणार आहे सध्या.
ठीक आहे, चालेल. पुढची S2 आहे.
S2 आहे सर, राईट. MH 12 मध्ये असणार आहे मित्रांनो. सिंगल ओनर स्कॉर्पिओ S2 2017ची गाडी सर.
ओके
इंटेरियल पाहिलं ना अतिशय सुंदर असं इंटेरियल देखील आहे. टायर कंडिशन देखील पाहू शकता मित्रांनो.
ओके,
टायर कंडिशन देखील अतिशय उत्कृष्ट, 90 ते 80% टायर देखील आहेत. प्राइसिंग जी कोट केली आपण 8,51,000 रुपयामध्ये मात्र ही गाडी तुमची होऊ शकते.
चालतं. टायर सुद्धा जर पाहिलं फ्रंट ब्रँड न्यू तुम्हाला भेटणार आहे.
हो सर.
पुढची स्कॉर्पिओ.
सर पुढची most demanding Scorpio S10 top end variant गाडी जर पाहिली ना MH 22 मध्ये असणार आहे. सेकंड ओनर मधली गाडी आहे.
ओके,
S10 म्हणल्यानंतर तुम्हाला माहिती air bag, diamond cut, alloy wheels वगैरे टॉप एंड व्हेरियंटला पूर्ण असं येते. 2017ची गाडी आहे. प्राइस आपण कोट केली 8,75,000 रुपये सर. त्याच्यामध्ये देखील कमी जास्ती होऊन जाईल.
8,75,000. ठीक आहे.
S5 आहे सर, MH 16 मध्ये, MH 16 passing मधली असणार आहे.
S5, okay
सिंगल ओनर ही देखील गाडी.
ही देखील गाडी अतिशय प्रॉपर अशी यूजची मित्रांनो. 80,000च्या आसपास फक्त ओरिजिनल सर्व्हिस रेकॉर्ड सोबत गाडी चाललेली आहे. इन्शुरन्स पाहिला, पूर्ण फुल इन्शुरन्स गाडीचा चालू देखील असणार आहे. प्राइस जी आपण काय कोट केली, तर प्राइस आपण जी कोट केली 12,51,000 रुपये. त्याच्यामध्ये देखील स्लाइटली निगोशिएबल प्राइस असणार आहे सर.
होऊन जाईल. ओके, चालतंय. पुढची ब्लॅक कलर, क्या बात आहे. आणि तो सुद्धा नंबर पहा तुम्ही, 33 लोकल नंबरमध्ये असणार आहे.
हो सर, ही जर गाडी पाहिली मित्रांनो, ब्लॅक कलर S5 राहणार आहे. MH 23 मध्ये 33 नंबर चॉईस नंबर मधली गाडी असणार आहे. कन्व्हर्टेड टू S11 मध्ये आहे. गाडी जर पाहिली ना मित्रांनो, 2020ची असणार आहे. 1 लाखाच्या आसपास समथिंग चाललेली आहे. गाडी फुल अशी मॉडिफाय केली सर. आफ्टर मार्केट कस्टमरला घेतल्यानंतर 1 रुपये देखील खर्च नसणार आहे. प्राइस जी आपण काय कोट केली, तर प्राइस जी आपण मित्रांनो कोट केलेली आहे फक्त आणि फक्त 12,75,000 रुपये. त्याच्यामध्ये देखील थोडंफार बॉटम रेट असणार आहे, थोडंफार तरी झालं तर करूया आपण.
ठीक आहे.
S11 आहे सर ही.
अच्छा, S11 आहे, क्या बात आहे.
हा, ही जर मित्रांनो गाडी पाहिली ना, S11 top end variant गाडी. टॉप म्हणल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे, airbag, steering control, cruise control, alloy wheels वगैरे टोटल अशी लोडेड असणार आहे. चारही टायर ब्रँड न्यू कंडिशनमध्ये, MH 18 मध्ये असणार आहे. गाडी जर पाहिली ना तुम्ही, 21च्या एंडिंगची असणार आहे. प्राइस जी आपण कोट करतो 14,75,000 रुपये. त्याच्यामध्ये देखील थोडंफार कमी जास्ती होऊन जाईल.
ठीक आहे. पुढची बोलेरो.
नेक्स्ट सर, आपल्याकडे ग्रामीणचा राजा म्हणून ओळखले जाणार आहे शॉर्ट बोलेरो. आता स्टॉक आपण मित्रांनो कव्हर करणार आहोत.
बर,
MH 20 Chhatrapati Sambhajinagar passing मधली गाडी आहे.
ओके.
गाडी जर पाहिली ना, सिंगल ओनर मध्ये ही देखील असणार आहे. SLE power plus मधली व्हेरियंट असणार आहे.
ओके,
ओव्हरऑल जर पाहिलं ना तुम्ही, सीट कव्हर वगैरे ब्लॅक ब्रँड न्यू असे लेदर सीट कव्हर वगैरे देखील टाकलेले आहेत. किलोमीटर जर पाहिलं तर एक 90,000च्या आसपास समथिंग चाललेली. 2018-19ची गाडी. प्राइस हिची फक्त आणि फक्त मार्केट तोड प्राइस 6,75,000 रुपयामध्ये मात्र ही देऊन टाकूया सर.
ठीक आहे. पुढची 2021ची आहे.
राईट सर, ही जी आहे ना मित्रांनो, ही लेटेस्टचा शेप असणार आहे. MH 16 passing मध्ये. ज्यांना कोणाला एक लेटेस्टची गाडी घ्यायची, त्यांच्यासाठी अतिशय टॉप अँड व्हेरियंटमध्ये आपण गाडी आणलेली. गाडी जर पाहिली, MH 21 मध्ये एक लाखाच्या आसपास समथिंग चाललेली, सिंगल ओनर, चारी tyre brand new condition. Price हिची कोट केली 8.5 लाख रुपये. त्याच्यामध्ये देखील स्लाइटली निगोशिएबल होऊन जाईल सर.
ठीक आहे. त्यानंतर पुढची एकदम बजेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे गाडी बरं का.
नेक्स्ट आहे मित्रांनो, MH 25 9898 choice number मधली गाडी असणार आहे. गाडी जर पाहिलं नाही, बजेटमध्ये असणार आहे. 2011ची, 10-11ची गाडी आहे. प्राइस जी आपण कोट केली फक्त आणि फक्त 2,75,000 रुपयामध्ये 7 सीटर शॉर्ट बोलेरो दणकट अशी गाडी तुम्हाला भेटणार आहे.
चालतंय. आता हा तर फक्त ट्रेलर आहे, कारण की पिक्चर अभि बाकी आहे, कारण की आतमध्ये सुद्धा भरपूर स्टॉक आहे, तो पाहिजे तर.
हो सर, चला सर, बघूयात आपण.
ओके, पण आता तुम्ही ट्रेलर पाहिला, पिक्चर पाहून घ्या एकदम शेवटपर्यंत, म्हणजे विषयच नाही. स्कॉर्पिओ घ्यायची असेल तर इथे यायचं, एक स्कॉर्पिओ घेऊनच जाणार. संदेश सर, पहिली.
नेक्स्ट सर, अगेन S10 असणार आहे MH 15 मध्ये मित्रांनो. 2016-17ची गाडी, सेकंड ओनर, कडक कंडिशन, टॉप क्लास मधली गाडी असणार आहे. प्राइस देखील आपण कोट केली 8,75,000 रुपये. त्याच्यामध्ये देखील स्लाइटली निगोशिएबल प्राइस असणार आहे सर.
ठीक आहे. पुढची MH 14 मध्ये.
MH 14 मध्ये M2 engine S3 variant घ्यायचा विचार करतात, तुम्हाला कमर्शियल प्लस नॉन कमर्शियल दोन्ही यूजसाठी पाहिजे, तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा ऑप्शन असणार आहे. 2018ची स्कॉर्पिओ S3, लाखाच्या आसपास समथिंग चाललेली, सेकंड ओनर, चारी tyre brand new condition. Interior जर पाहिलं तुम्ही, ब्लॅकमध्ये अतिशय सुंदर असं दिसतंय. प्राइस जी आपण कोट केली सर, फक्त आणि फक्त 9,99,000 रुपयामध्ये मात्र ही गाडी होऊन जाईल मित्रांनो.
ठीक आहे सर.
आणि गाडी जर पाहिली तर टायर देखील गाडीचे तुम्हाला चांगले भेटणार आहे.
S11मध्ये असणार आहे सर.
ओके,
ही जर मित्रांनो गाडी पाहिली, 2021ची गाडी, चॉईस नंबर MH 23, आपलं लोकल बीड पासिंगमधली गाडी असणार आहे. 1199 नंबरमध्ये गाडी, चारही tyre brand new condition. Interior पाहिलं, बिस्किट कलरचं अतिशय सुंदर एकदम नीट अँड क्लिअर कंडिशनमधली गाडी असणार आहे. एक 70,000च्या आसपास समथिंग चाललेली आहे. प्राईज जी काय आहे, तर प्राईज मित्रांनो आपण कोट केलेली हिची फक्त आणि फक्त 14,10,000 रुपये. त्याच्यामध्ये देखील थोडंफार कमी जास्ती होऊन जाईल.
ठीक आहे. पुढची सातारा पासिंगमध्ये असणार आहे S5.
S5, right sir. तर MH 11मध्ये मित्रांनो 2021ची Scorpio S5, 0071 number आहे. टायर कंडिशन अतिशय सुंदर अशी व्हाईट कलरमध्ये गाडी, भगव्या सीट कव्हरमध्ये देखील असणार आहे. प्राइसिंग जी काय कोट केली, तर प्राइस जी आपण कोट केली मित्रांनो 11,99,000 रुपये. त्याच्यामध्ये देखील स्लाइटली निगोशिएबल होऊन जाईल.
ठीक आहे. या गाड्यांवरती लोन फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे बरं का.
S11 आहे सर ही देखील.
ओके,
तर मित्रांनो 2020-21ची S11 असणार आहे. MH 15मध्ये देखील पासिंगमध्ये असणार आहे. 9888मध्ये गाडी. गाडी जर पाहिली ना तुम्ही, अतिशय सुंदर अशी गाडी, प्रॉपर यूज मेंटेन मधली असणार आहे. इंटेरियर देखील तुम्ही पाहू शकता, टायर कंडिशन देखील पाहू शकता. तर प्राइस याची सर 12,51,000 रुपये. त्याच्यामध्ये देखील स्लाइटली निगोशिएबल होऊन जाईल.
होऊन जाईल. S11ची सुद्धा तुम्ही भरपूर मागणी करत असता.
ही जर मित्रांनो पाहिली, MH 22 Parbhani पासिंगमध्ये असणार आहे. S5 converted to S11. गाडी जर पाहिलं तुम्ही, S11चे अलॉय व्हील्स वगैरे देखील टाकलेले आहेत. टायर कंडिशन देखील तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर आहे. सिंगल ओनरमधली गाडी असणार आहे. गाडी जर ओव्हरऑल पाहिली तुम्ही, अतिशय नीट अँड क्लिअर कंडिशनमध्ये असणार आहे. प्राइसिंग जी आपण कोट केली 13,51,000 रुपयामध्ये फायनल रेटला तुम्हाला गाडी होऊन जाईल आणि ह्याच्यावरती तुम्हाला एक 10 ते 11 लाख रुपये लोन देखील होऊन जाईल सर.
ठीक आहे. पुढची MH 35मध्ये असणार आहे.
ही देखील मित्रांनो single owner Scorpio S11 top end variant असणार आहे. गाडी जर पाहिली तुम्ही, अतिशय प्रॉपर यूजमधली आणि तुम्ही जेवढ्या पण गाड्या पाहतात त्या पूर्ण गाड्या original, seal to seal, non accidental, bumper dumper touch-up टुचअप सोडता तुम्हाला कुठलीच गाडी ॲक्सिडेंट वगैरे भेटणार नाही. 2021ची Scorpio S11, price हिची 14,10,000 रुपये.
चल, 14,10,000मध्ये ही एक गाडी. पुढची MH 45.
ही जी आहे ना S4 प्लसमध्ये असणार आहे मित्रांनो, 2015ची गाडी.
हिचं रजिस्ट्रेशन कधी झालेलं आहे?
ही जर गाडी पाहिली सर, 2020ला रजिस्ट्रेशन झालेलं आहे. मंथ ऑफ मॅन्युफॅक्चरिंग 2015 असणार आहे. तुम्हाला प्लस पॉईंट, तुम्ही 5 वर्ष जे आहे 20 पासून म्हणजे 35 पर्यंत तुम्ही हिचं यूज देखील करू शकता. 2015ची Scorpio S4 plus variant असणार आहे. प्राइस जी आपण कोट केली 7,75,000 रुपये. त्याच्यामध्ये देखील कमी होऊन जाईल.
चला, पुढची S2.
S क्लासिकमध्ये सर, 2023ची स्कॉर्पिओ क्लासिक व्हर्जनमध्ये जी आहे नवीन गाडी जी आली ती गाडी असणार आहे.
हां, क्या बात आहे.
2023ची गाडी आहे. ओरिजिनल शोरूम हिस्ट्री संग एक जवळपास 40 ते 50 हजाराच्या आसपास समथिंग चाललेली. टायर देखील पाहू शकता, 70 ते 80% टायर देखील असणार आहे. इंटेरियर देखील सुंदर आहे. प्राइस जी काय असणार आहे, तर प्राइस मित्रांनो आपण कोट केली 13,10,000 रुपये. त्याच्यामध्ये देखील थोडंफार कमी जास्ती होऊन जाईल.
ठीक आहे, चालेल.
नेक्स्ट आहे सर MH 17मध्ये 0056 choice number Scorpio S2 असणार आहे सर. ही गाडी जर मित्रांनो पाहिली ना तुम्ही, समोरच्या साईडने देखील अतिशय नीट अँड क्लिअर कंडिशनमध्ये. ही जर गाडी तुम्ही पाहिली ना, एक टॉप क्लास कंडिशनमधली असणार आहे. इंटेरियरमध्ये पाहिलं, ब्लॅक सीट कवर वगैरे देखील टाकले कस्टमरने. आफ्टर मार्केटला स्क्रीन उपर साऊंड सिस्टम फुल अशी लोडेडमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. प्राइस जी काय असणार आहे, प्राइस मित्रांनो जी कोट केली 8,51,000 रुपये. त्याच्यामध्ये देखील थोडंफार कमी जास्ती होऊन जाईल.
ओके, M2DI engine आहे बरं का या गाडीमध्ये, कुठलाच विषय नाही.
हो सर.
पुढची MH 06 मध्ये.
ही जर मित्रांनो पाहिली ना, 2016ची स्कॉर्पिओ S2 variant आहे, सिंगल ओनर गाडी, टायर बटन असणार आहे. इंटेरियरमध्ये देखील पाहू शकता, लेदर सीट कव्हर वगैरे देखील टाकलेलं आहे. 2016ची गाडी, प्राइस याची 7,99,000 रुपयामध्ये ही मात्र गाडी तुमची होऊन जाईल.
ठीक आहे, पुढची बोलेरो.
पुढची नेक्स्ट टाइम आपल्याकडं MH 49 मध्ये गाडी असणार आहे सर, शॉर्ट बोलेरोमध्ये गाडी 2017ची टॉप क्लास कंडिशनला असणार आहे. प्राइस तिची आपण कोट केली 6,75,000 रुपये, त्याच्यामध्ये देखील कमी जास्ती होऊन जाईल.
हो ना. तर मित्रांनो, स्कॉर्पिओचा असा काय जो स्टॉक आहे तुम्हाला पाहायला भेटतो संदेश मोटर्समध्ये.
हो,
इकडे कार सुद्धा तुम्ही पाहू शकता, म्हणजे कारच्या ज्या व्हरायटीज आहेत ह्या सुद्धा तुम्हाला भरपूर पाहायला भेटणार आहे. अजून एक गाडी घेऊया आपण, जी की बोलेरो असणार आहे, B6 model आहे.
Right sir.
Okay,
ही जर मित्रांनो तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, व्यवसायासाठी तुम्ही एक शॉर्ट बोलेरो कमर्शियल एक तुम्हाला कंपनीमध्ये लावायची असेल तर तुमच्यासाठी अतिशय सुंदर असा ऑप्शन असणार आहे. B6 ऑप्शनलमध्ये शॉर्ट बोलेरो असणार आहे. 2022-23ची गाडी, टायर कंडिशन पाहू शकता, अतिशय बटन आहे, single owner, top class condition. तर प्राइस मात्र जी आपण 8.25 लाख रुपये कोट केली, 6.5 लाख रुपये तुम्हाला लोन देखील या गाडीवरती होऊन जाईल.
हो, ओके. आणि दोन एअरबॅग सुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये भेटणार आहे. सो सेफ्टी दृष्टीने देखील चांगलं आहे. सो असा जो स्टॉक आहे हा तुम्हाला पाहायला भेटतो संदेश मोटर्समध्ये. यांचे कारचं जे कलेक्शन आहे हे देखील तुम्ही पाहू शकता. सो मल्टिपल व्हरायटीमध्ये संदेश मोटर्स या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता आणि इथनं गाडी जी आहे ते परचेस करू शकता. बाकी जर दोन शब्द, दिवाळी आलेली.
तर मित्रांनो दिवाळीसाठी जे आहे तुम्ही पहिले पाहिलं असेल की ऑफर वगैरे आपण ठेवलेली काय असणार आहे, हे सिक्रेट असणार आहे, आल्यानंतर तुम्हाला नक्की आपण देऊया. आणि तिचा देखील आपल्या पेजवरती संदेश मोटर्सच्या व्हिडिओ देखील टाकूया. राहिला विषय किमतीचा, तर कुठलीच किंमत फायनल नसती, ऑन टेबल निगोशिएबल असती, कमी जास्त होत असती. फक्त विषय राहिला तुमच्या पैशाचा, तुमचे पैसे संदेश मोटर्समध्ये योग्य जागेवर लागतील हे तुम्हाला मी 100% तुम्हाला विश्वास देतो. आणि असेच तुम्ही संदेश मोटर्सवरती कायम असं प्रेम राहू द्या. धन्यवाद.